वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
करिया व्यंगात जन सोडी जटाचे बंधन, रत्नखचित मुकुट भरण, सुंदर भूषण अंगकारी.
हो, या ठिकाणी काय केलेलं आहे, हनुमंतराया हा म्हणले प्रभू रामचंद्राला सांगू लागलेले आहेत. आता या ठिकाणी वलकले जी आहेत म्हणले हे सर्व काय आता या ठिकाणी सोडून द्या आणि आता सोन्याचा मुकुट म्हणले आणि या ठिकाणी परिधान करा अशी विनंती म्हणले करू लागलेली आहे.
भरत भावे कपीसी रामालिंगिली हृदयासी, देखत अंगद सुग्रीवासी प्रेम उत्कर्षी न सके.
हो, या ठिकाणी काय झालेलं आहे, प्रभू रामचंद्राची आणि हनुमंताची म्हणले देव आणि भक्तांची भेट आलिंगन दिलेलं आहे. अंगात वीर सुग्रीव राजा आहेत, सर्वांच्या ठिकाणी आनंद आनंद झालेला आहे म्हणले.
जुतपती सकळ वानर गणाय, अवघे झाले मूर्छे पन्नाय, भरत प्रेमाती गहनाय रघुनंदन भुलविला.
हो, या ठिकाणी भरताचे प्रेम हा पहिलेला आहे म्हणले आणि प्रभू रामचंद्र सुद्धा म्हणले या ठिकाणी वानर सेना सर्व काही म्हणले बोलून गेलेले आहे असे या ठिकाणी सांगू लागले.
सकळ टकमक झाली, शब्दाशी कुलपे पडली, परत प्रेमे उलथली, समाधी लागली सर्वांसी.
हो म्हणले या ठिकाणी काय झालेलं आहे, डोळ्याला हा टक लागलेली आहे, पापणी सुद्धा खाली वर लवत नाही अशी अवस्था म्हणले आणि सर्व वानर सैन्याची होऊ लागलेली आहे.
बिभीषण शरणागताय, श्रीराम भजनी सावचित्ताय, सत्वावस्था गिळून येताय, काय बोलत रामासी.
हो, या ठिकाणी बिभीषण राजा जी आहे म्हणले हा शरणागत आलेला आहे आणि आता या ठिकाणी बिभीषण राजा म्हणले आणि काय बोलू लागलेले आहे.
हनुमंत मुरकुटे स्टेजकडे या. कुठं आहेत?
श्रीराम पाहे सावधान, विसरनिया रामायण, आलिंगिला कपिनंदनाय, कार्य आठवण तोज नाही.
हो, या ठिकाणी बिभीषण राजा हा सांगू लागलेला आहे, आपण ज्या कार्यासाठी करू लागलेला आहे ते कार्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे का काय असे या ठिकाणी म्हणले बोलू लागलेले आहे.
भरत प्रेमे भुललासी, भरत म्हणून कपिसी अलंगोनी राहिलासी निज कार्यासी विरसोनी.
ए रामा, तुम्ही काय केलेलं आहे? भरत म्हणून हनुमंतरायाला तुम्ही काय करू लागलेले आहेत? भेट देऊ लागलेले आहेत. तुम्ही मोर्चा कार्य जे आहे हे कार्य विसरलात का काय, असे वारंवार म्हणले या ठिकाणी विभीषण राजा बोलू लागले.
पुढील वाचक तुकाराम सोळंके, सूचक हनुमंत मुरकुटे.
बिभीषणाचे वचन ऐकोनी हनुमान जानाय सवे झाला सावधान रघुनंदना नवितो.
ओ या ठिकाणी काय केलेलं आहे मला विभीषण राजा हा सांगू लागलेला आहे. या ठिकाणी हनुमंतरायाला विनंती केली, आता या ठिकाणी भरताचा जे प्रेम आहे हे आता तुम्ही काय करा, प्रभू रामचंद्राला हा म्हणले राम रूप करा, अशी विनंती म्हणले केलेली आहे.